श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ ना खूप जुना आहे, म्हणजे गेल्या 15 दिवसापूर्वीचा आहे. मी अक्कलकोटला गेलेली आणि हे ठिकाण आहे आपलं कराड तालुका. कारण रात्रीची वेळ आहे, जवळजवळ 8:30 वाजलेले आणि पहिल्यांदा मी कराडमधून अक्कलकोटला जाणार होते आणि एवढं काही माहिती नव्हतं बस कितीला असते किंवा काय, फक्त एवढं माहिती होतं संध्याकाळी 10:30ला बस आहे. पण आम्ही ना लवकरच गेलेलो, म्हटलं जाऊ दे पहिल्यांदा चाललो आहे, बसची काही माहिती नाही आहे, आपलं जाऊया लवकर. आणि इथं गेल्यानंतर ना चौकशी विभाग आहे, तिथं जर विचारलं ना तुम्ही तर तुम्हाला सगळी माहिती मिळते. त्यामुळे आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की 10:30ला बस आहे, गुहागरवरून येते आणि बरोबर 4:30ला अक्कलकोटला पोहोचते. पण काय झालेलं, अक्कलकोटला जाणारे एवढे पॅसेंजर होते, कारण तुम्हाला तर माहिती आहे स्वामी महाराजांची लीला अगाध आहे, त्यामुळं स्वामी महाराजांचे एवढे भक्त आहेत ना की बसच, आणि रिझर्वेशन काही होऊ शकत नाही इथून, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं. मग आता पर्याय नव्हता, जी गाडी येईल म्हणजे ज्यावेळेला गाडी येईल त्यावेळेला ती बघायची आणि जायचं असं ठरवलं होतं. पण भरपूर पॅसेंजर होते, टेन्शन आलेलं, जर गाडी नाही मिळाली तर म्हणजे स्टँडिंग प्रवास करावा लागेल. जर कोणाला कराडमधून अक्कलकोटला जायचं असेल ना तर मला असं वाटतं की ऑनलाईन रिझर्वेशन करून जावावं, काही प्रॉब्लेम येणार नाही. या ठिकाणी 9 नंबरला आपली अक्कलकोट गाडी येते. यानंतर ना बरोबर संध्याकाळी 9:30ला ना धाराशिव गाडी आहे, ही सोलापूरमध्ये जाते, म्हणजे इथूनसुद्धा ही डायरेक्ट कराड धाराशिव आहे. या गाडीने सुद्धा ना आपण प्रवास करू शकतो, सोलापूरमधून उतरून नंतर अक्कलकोटला जाऊ शकतो. म्हणजे कराडमधून तर मला वाटतं अक्कलकोटला जायला काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. मला ना हे कराडचं स्टँड बघून मी ज्यावेळेला कॉलेजला होते ना त्यावेळची खूप आठवण झाली, कारण बरोबर 2 तास मी इथं घालवलेले. त्यावेळेला किती स्टँड वेगळं होतं, ती गडबड म्हणजे अशी बस मिळायची नाही. खरंच कॉलेजचे त्यावेळचे दिवस आठवले की कसं होतं ना कॉलेजचं लाईफ आणि बससाठी किती स्ट्रगल करावं लागायचं, कितीतरी वेळ इथं याच स्टँडला आम्हाला बसायला लागायचं. हे सगळं 2 तासात मी भरभरून आठवत होते. आणि आता पूर्ण नवीन स्टँड झालेलं आहे, सगळं चेंज झालेलं आहे, त्यामुळं काही म्हटलं ठीक आहे. आणि मला वाटलं कराडवरून म्हणजे जास्त गर्दी नसेल, पण प्रत्येक गाडीला गर्दी होती हो, म्हणजे सगळे जाणारे भरपूर, तुम्हाला तर माहिती आहे सगळे जाणारे असतात कुठे ना कुठेतरी. पण कराडचं स्टँडसुद्धा छान आहे, छान वाटलं, कारण गाड्या म्हणजे आपल्याला जिकडे जायचं आहे तिकडे आहेत गाड्या, फक्त व्यवस्थित इन्क्वायरी करून गेलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि कितीतरी वेळ अक्कलकोटच्या बसची वाट बघत होतो, आणि हीच ती अक्कलकोटची गाडी जिची आम्ही गेले 2 तास वाट बघत होतो. गाडी दिसली ना त्यावेळेला असं म्हणजे एवढा आनंद झाला ना आम्हाला की कधी एकदा गाडी येते आणि कधी आम्ही एकदा अक्कलकोटला जातोय असं झालेलं. गाडीला एवढी गर्दी होती ना की बस. आणि गुहागरवरून गाडी आलेली, बरोबर 10:45, 11 वाजता गाडी आली ही. जरा उशीर झालेला पण ना गाडी तर खूप छान होती, पण बऱ्याच जणांना उभं राहून प्रवास करावा लागला, पर्याय नव्हता कारण गाडीला भरपूर गर्दी होती. आणि माझ्या घरातल्यांनी म्हणजे पटकन जाऊन 2 सीटा पकडलेल्या, ते पण पाठीमागून, कारण रिझर्वेशन कोणाचं तरी होतं. मग असं असतं, त्यामुळं जायचं आहे ना मला अक्कलकोटला एकदा स्वामींची इच्छा असेल, स्वामींचं बोलवणं आलं ना तर ते कसंही म्हणजे जाता येतं. मला तर म्हणजे विश्वास नव्हता, मी एवढी गर्दी सगळी बघून म्हटलेलंच की आम्हाला स्टँडिंगच जावं लागणार आहे आणि कॅन्सल पण करू शकत नव्हतो, कारण इथून आमचं गाव थोडं आत आहे, गावी जायला परत गाडी नव्हती, त्यामुळं आम्हाला पर्याय नव्हता, अक्कलकोटलाच जावं लागणार होतं. जरी उभं राहावं लागलं ना तरी उभं राहून आम्ही जाणार होतो. गाडी मिळाल्यानंतर ना आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद झालेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बसायला मिळालेलं होतं, कारण आता आम्हाला पक्कं माहिती होतं की आता काहीही झालं तरी आम्ही अक्कलकोटपर्यंत पोहोचणार. आधी म्हणजे आम्हाला शाश्वती नव्हती, कारण आम्हाला असं कळलेलं की कधी कधी गाडी कॅन्सल पण होऊ शकते आणि म्हटलं जर गाडी कॅन्सल झाली तर काय करणार, म्हणजे परत तर रिटर्न आपल्या गावी जाऊ शकत नाही आणि ही रात्रीची वेळ आहे, असं खूप टेन्शन आलेलं. स्वामींना एकच सांगितलेलं, महाराज तुमच्या दर्शनाला येतोय, कसंही तुमच्या दारापर्यंत पोहोचवा. पण नाही, खरंच स्वामींची लीला अगाध आहे आणि आमचा व्यवस्थित आणि खूप छान असा एसटीचा प्रवास झाला, आम्हाला काहीच प्रॉब्लेम झालेला नव्हता. आणि ही सकाळची बरोबर 4:30ची वेळ आहे. म्हणजे स्वामींच्या मठात पूर्ण मठाच्या समोर आपल्याला ही गाडी सोडते, त्यामुळं ना एवढं भारी वाटलं इथलं वातावरण. आणि एक ना अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर ना एक एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येतं, एवढं भारी वाटतं ना की बसच. आणि ना मला काय माहीत काय विशेष आहे, मला बऱ्याच वेळेला अक्कलकोटला जायचा ना योग भेटत असतो, काय माहीत स्वामी महाराज बोलवतात का काय, मला ना असं खूप भारी वाटतं अक्कलकोटला गेल्यानंतर, काय माहीत काय कसं. आणि इथे मोगऱ्याचे गजरे विकायचे चाललेले, मला तर मोगऱ्याचा गजरा फार आवडतो आणि ही माझी मैत्रीण आहे, तिनं आमच्यासाठी घेतलेले, कारण तिला माहिती होतं मला मोगरा खूप आवडतो. आणि सीझनमधला पहिलाच हा गजरा होता तो. आणि अक्कलकोटमध्ये एवढी गर्दी, म्हणजे ह्या वेळेलासुद्धा गर्दी होती, सगळे म्हणजे भाविक बरेच जण रात्री मुक्कामाला थांबलेले, ते सगळे म्हणजे मठाकडे गेलेले होते, त्यामुळं थोडीफार म्हणजे आम्ही जिथं थांबलेलो तिथं गर्दी कमी झालेली. म्हणजे 4 वाजल्यापासून 3 वाजल्यापासूनच मठाकडे दर्शनाला लोकं जात होती आणि आम्ही नुकतेच उतरलेलो होतो.
खरं तर म्हणजे कसं आहे, पहिल्यांदा जे जातात ना त्यांना या बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, पण एकदा आपण जाऊन आलो ना, अक्कलकोटमधल्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या ना, तर परत गेल्यानंतर काहीच वाटत नाही. असं वाटतं आपलंच गाव आहे, आपलंच घर आहे, म्हणजे एवढं छान तो परिसर वाटायला लागतो. आणि माझी कमीत कमी ही चौथी वेळ तरी अक्कलकोटला असेल, त्यामुळं मला तर हा ना भारी वाटतं. आणि मग इथे आम्ही गेलो. इथं जर म्हणजे तुम्ही कोणी नवीन असाल तर सांगते, इथं गेल्यानंतर ना एका माणसासाठी फक्त 50 रुपयाची पावती फाडावी लागते. आणि त्यांचं तिथे जर तुम्ही म्हणजे दिवसभरासाठी ती पावती असते, दिवसभर तुम्ही कितीही वेळ थांबू शकता तिथं. छान आहे जागा, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपण लांबून गेल्यानंतर तर इथं जावावंच. इथं व्यवस्थित आंघोळीसाठी पाणी आहे आणि सगळं म्हणजे स्वच्छ आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि इथं त्यांचा असा फलक लावलेला आहे, म्हणजे कुणाला खोली पाहिजे असेल, कुणाला काय जनरल हॉल काय पाहिजे असेल तर त्यांचे त्यांनी रेट लावलेले आहे आणि या रेटप्रमाणे आपल्याला मिळत असतं. पण ना रेट तसे त्यांचे खूप कमी आहेत किमतीच्या मानाने आणि खूप छान सेवा आहे, मला तर आवडलं. आणि देवाच्या दारात तर तुम्हाला माहीत आहे की जे काही मिळतं ते चांगलंच असतं, कारण शेवटी स्वामी महाराजांचा तो कदाचित आशीर्वाद असेल, त्यांना असं वाटत असेल आपल्या भक्तांना काही म्हणजे अडचणी यायला नको, त्यामुळे छान भेटतं, असं काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्हाला मी म्हणजे ही इथली खोली दाखवते, असा मोठा हॉल असतो आणि बरेच जण रात्री आलेले किंवा आदल्या दिवशी आलेले ते असे सगळे झोपलेले, व्यवस्थित सेफ जागा, कोणाचं सामान चोरी जाणार नाही किंवा काही नाही, तुम्ही बॅगा इथं व्यवस्थित ठेवू शकता. असं म्हणजे बरेच जण झोपलेले होते इथे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आम्ही लगेच आवरलं आमचं आणि लगेच मठाकडे निघालो, कारण असं झालेलं आणि काय विशेष आहे बरं का, अक्कलकोटला गेल्यानंतर ना कंटाळा हा येत नाही. गाडीतून गेलेलो आम्ही, पण झोपायची अजिबात इच्छा झाली नाही. असं वाटलं की कधी एकदा जातोय अक्कलकोटला आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेतोय. ही माझी बहीण आहे आणि तिच्या पाठी आहे ती माझी मैत्रीण आहे. आम्ही असं गेलेलो अक्कलकोटला आणि सकाळीसुद्धा खूप गर्दी होती बरं का. ज्यावेळेला मी दर्शनाला जात होतो ना त्यावेळेलासुद्धा गर्दी होती आणि छान आहे. संध्याकाळी जर आपण कराडवरून अक्कलकोटला गेलो ना, बरोबर 4:30ला पोहोचतोय. आपलं व्यवस्थित आवरून दर्शन घेऊन 7-7:30 वाजेपर्यंत तरी रिकामं होतोच आपण. ही पूर्ण सकाळीची वेळ आहे, कसं छान वाटत होतं, प्रसन्न वातावरण. आणि आपण ना म्हणजे आम्ही ना आमचं तर तिथं 7 वाजेपर्यंत सगळं झालेलं आणि 7 वाजता आम्ही अक्कलकोट स्टँडला होतो. कराडला जाणाऱ्या भरपूर गाड्या लागलेल्या, पण एवढ्या लवकर घरी जाऊन काय करायचं हा पण प्रश्न होता. मग आम्ही ठरवलेलं की आता पंढरपूरला जावं. मग आम्ही नंतर पंढरपूरलाही गेलेलो. म्हणजे जर आपल्या कराड तालुक्यातील काही लोक जाणारे असतील ना, तर मी एक सांगू शकते त्यांना की तुम्ही संध्याकाळची जी गाडी आहे ना त्या गाडीने तुम्ही अक्कलकोटला जावा, तुमचं पंढरपूर, तुळजापूर म्हणजे सगळी ठिकाणं होणार आहेत फक्त. आणि STने सुद्धा आपण ST सगळ्या ठिकाणी तुम्हाला ना ST मिळणार आहे. आणि कोणत्याही स्टँडला जावा, सोलापूर स्टँडला जावा, अक्कलकोट स्टँडला जावा, तुम्हाला तिथून ना तुळजापूरला, पंढरपूरला जायला भरपूर गाड्या आहेत. आणि तिथं काही असं हे नाही आहे की याच टायमिंगला आहे किंवा त्याच टायमिंगला आहे. तिथं कोणत्याही वेळी जावा, तुम्हाला जिकडे जायचं आहे तिकडे भरपूर बस अवेलेबल आहेत. त्यामुळं ना खूप छान वाटते आता STनं प्रवास करायला. तुम्ही गर्दी बघताय ना, ही सकाळी 6ची वेळ आहे आणि रविवार होता आणि एवढे स्वामी भक्त होते ना की बस. पण नशिबानं ना म्हणजे मठात गेल्यानंतर स्वामींच्या ना एवढी गर्दी म्हणजे नव्हती, कारण सगळे आरतीला गेलेले, दर्शन घेऊन परत येत होते, त्यामुळं काही एवढी गर्दी तिथं जाणवली नाही. आणि स्वामींच्या मठात गेलो, दर्शनाला लाईन नव्हती, खूप छान दर्शन झालं. आणि काय माहीत विशेष, मला स्वामी महाराजांचं बोलवणं ना सारखं येत असतं. मला गेल्या वेळेला एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही कधी अक्कलकोटला आल्यानंतर सांगा. मी ना बसमध्ये ना खूप शोधली त्यांची कमेंट कोणत्या मेसेज खाली आहे. मला त्यांना खरंच रिप्लाय करायचा होता की ताई अक्कलकोटला मी आले, पण मला काय माहिती कमेंटच मिळाली नाही. मी भरपूर शोधली रात्री बसमध्ये असताना, कारण म्हटलं जाऊ दे आपण चाललो आहे तर कोणाला तरी आपला उपयोग झाला पाहिजे, याच्यासाठी मी शोधत होते. पण त्या ताईंची कमेंटच मला सापडली नाही आणि पोस्ट मी टाकणार होते, पण म्हटलं जाऊ दे आपण काही एवढं मोठं नाही आहे की आपल्याला कोणतरी अक्कलकोटमध्ये भेटायला, त्यामुळे काही एवढं जास्त मी लोड नाही घेतला. बघू परत एकदा अक्कलकोटला स्वामी महाराजांचं बोलवणं आलं ना तर नक्की सांगेन. आणि हे सगळ्या ठिकाण मला खूप आवडतं, कारण ना इथं ना एकदम शांत बसून ना आपल्या आयुष्यातील काय प्रॉब्लेम्स आहेत, संकट आहेत, काय अडचणी आहेत ना ते या ठिकाणी अजिबात आठवायचे नाहीत. फक्त शांत बसायचं आणि स्वामी महाराजांशी ना तुमच्या मनात जे काही आहे ना ते बोलायचं. आणि इथं कोणीसुद्धा म्हणजे मला तर शांत खूप वाटतं, कोणी डिस्टर्ब करायला नसतं, काही नसतं. आपल्याला काय बोलायचं आहे ना ते खरंच मनापासून स्वामी महाराजांशी बोलता येतं. आणि असं वाटतं की स्वामी महाराज आपल्या पुढ्यात आहे आणि आपण स्वामी महाराजांना काहीतरी सांगतोय आणि ते आपलं व्यवस्थित असं ऐकतायत आणि आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करतायत. मला इथं गेल्यानंतर ना हेच सगळं आठवतं. आणि मी नेहमी स्वामी महाराजांना एकच म्हणते, तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी आणि नव्यानं काही सांगायची गरज नाही. फक्त स्वामी महाराज एक वडिलांच्यासारखा आशीर्वाद डोक्यावर असू द्या आणि काय कसं ते सगळं तुमचं तुम्ही बघून घ्या. फक्त ना मला जशी वेळ मिळेल, जसं संधी मिळेल ना त्यावेळेला तुमचं माझ्या मुखात नाव राहू द्या, एवढंच मी स्वामी महाराजांना मागत असते, बाकी काही नको. आणि ना इथं गेल्यानंतर लोक ना बरंच सांगतात, स्वामी महाराज हे द्या ते द्या. मी सुद्धा मागत होते. मी असं म्हणत नाही, एक दोनदा गेले ना मी पण स्वामी महाराजांना सांगितलेलं माझं यूट्यूब चॅनल सक्सेस होऊ द्या. अजून एक मी केलेलं होतं, ते पण पूर्ण झालेलं आहे. ते पण नंतर कधीतरी व्हिडिओत सांगेन अक्कलकोटला गेल्यानंतर. म्हणजे स्वामींनी अजून एक गोष्ट मला दिलेली आहे आयुष्यात, तीसुद्धा खूप छान आहे. आणि मग मी दोन वेळाला मागितलेलं स्वामी महाराजांना, पण आता गेलेले ना यावेळी मठात, तर म्हटलं काही नको, फक्त ना स्वामी महाराज तुमचा आशीर्वाद द्या, कारण भरभरून देताय तुम्ही आणि सगळं तुम्ही स्वतःहून बघताय. त्यामुळे आता इथं येऊन वेगळं काही मागणार नाही, फक्त ना तुम्ही मला आयुष्यात भरपूर काही दिलं ना त्याच्यासाठी ना मी ऋणी राहीन, एवढंच सांगायला स्वामी महाराजांना मी अक्कलकोटला गेलेली. आणि हे सकाळचं 7चं वातावरण आहे. आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला. त्याआधी अक्कलकोटच्या स्टँडला गेलेलो आणि इथून ना अक्कलकोटमधून ना तुम्हाला पंढरपूरला, तुळजापूरला, सोलापूर, मुंबई कोणत्या ज्या ठिकाणी जायचं आहे ना त्या ठिकाणी जायला भरपूर बस आहेत, काहीसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोटला जायचं आहे ना त्यांनी खरं प्रायव्हेट गाडीने प्रवास करण्यापेक्षा ना तुम्ही ST महामंडळाने प्रवास करा, कारण माझा तर अनुभव छान आहे. मुंबईवरून सुद्धा अनुभव छान आलेला आहे आणि कराडमधून सुद्धा अनुभव छान आलेला आहे. त्यामुळं खरंच ज्यांना कोणाला जायचं आहे ना त्यांनी खरं नक्की STने जावा, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण सारख्या बस तिकडे अवेलेबल आहे.
आणि अक्कलकोटला जायला ना आपल्या मनाची इच्छा नाही तर स्वामी महाराजांची इच्छा पाहिजे, तरच आपण पोहोचू शकतो.